नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, कुटुंबाची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपाय सुद्धा तुम्हाला करायचे आहेत, त्यामुळे आपले पितर जे आहेत ते प्रसन्न होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपाही तुमच्यावर सदैव राहील. पण त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. बघा, कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. ही कार्तिक अमावस्या 30 नोव्हेंबर 2024 रोजी शनिवारी सकाळी 10:29 प्रारंभ होणार आहे. तसेच 1 डिसेंबर 2024 रोजी रविवारी सकाळी 11:51 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही 1 डिसेंबर 2024 रोजी रविवारी सकाळी केली जाणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो. बघा, ह्या अमावस्येला विष्णू पुराणात व्रत, स्नान, दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, इंद्र, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणेही देखील अत्यंत शुभ महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर कार्तिक अमावस्येला केलेले दान अत्यंत शुभ मानले, आपल्या मनोकामना पूर्ण करणारे तसेच आपल्या पितरांचे आत्म्यास शांती देणारे दान ठरते. त्यामुळे तुम्हाला होता होईल तेवढे दान करायचे आहे. बघा, गरजूवंतांना करा, दान करा. त्यामुळे त्यामध्ये वस्त्र आली किंवा आर्थिक आले, तसेच अन्नदान यालाही अत्यंत महत्त्व आहे. सर्वश्रेष्ठ दान असं मानलं जातं. तसेच धार्मिक स्थळी जाऊन पिंडदान केल्याने पूर्वजांच्या म्हणजेच आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य काही उपाय केले पाहिजे. तर ते करायचे कसे, कोणते उपाय आहे तर ते पाहूया. म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. त्याचबरोबर छोटे छोटे उपाय देखील आपल्याला करायचे आहे आणि साधे उपाय आहे, आपण सर्व ते करू शकतो. अमावस्येला केले जाणारे उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, परंतु स्त्रियांनी केलेले ते अत्यंत प्रभावी ठरतात. स्त्री घरामध्ये सतत कार्यरत असते, सतत कामामध्ये सक्रिय असते, यामुळे तिने जर काही उपाय गोष्टी केल्या तर त्या अतिशय प्रभावी ठरतात. माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला यश मिळावे, पतीची प्रगती व्हावी, तर यासाठी या गोष्टी नक्की कराव्या आणि छोट्याशा गोष्टी आहे, या गोष्टी केल्याने घरात येणाऱ्या अडचणी दूर होतात. पहिला उपाय आहे सकाळी लवकर उठून स्नान करावं. तांब्याच्या कलशातून घराच्या मुख्य दरवाजावरती पाणी शिंपडावं, त्यामुळे आपले पूर्वज तृप्त होतात. आपल्या घराचा जो उंबरठा आहे ना, तर तो उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचे असते. त्यामुळे आपले पितर तृप्त होतात आणि आपला पितृदोषाचा जो त्रास असतो ना, तर तो नाहीसा होतो, राहत नाही. पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्याला घराची, मुलांची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय करायचाच आहे. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आपण करत असू तर ते फळ आपल्याला निश्चितच मिळत असते. यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळद, गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून ही पेस्ट बनवायची आहे आणि यांनी आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही. हळद जी आहे ती नकारात्मक शक्ती नष्ट करते. गोमूत्र जे आहे त्यामध्ये गंगेचे अस्तित्व असते आणि हळद जी आहे त्यामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. मुख्य दरवाजाला आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढायचे आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. धूप, अगरबत्ती तसेच दिवा लावून पूजा करायची आहे. तसेच स्वयंपाकघर स्वच्छ करायचे आहे आणि घरातील जाळं जळमट आहे ना, ते अमावस्येच्या दिवशी आपल्याला नक्की काढायचे आहे. यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते. बघा, पितरांबरोबर माता लक्ष्मीलाही अमावस्या समर्पित असते. त्यामुळे होता होईल तेवढे तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता ठेवा, माता लक्ष्मीची पूजा करा, घर स्वच्छ ठेवा. या घरात स्वच्छता असेल त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. बघा, फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, कापूर पूड, खडे मीठ, गोमूत्र टाकून घरातील फरशी पुसायची आहे. घरातील देव स्वच्छ करायचे आहे. त्याचबरोबर पूजेच्या साहित्याचीही स्वच्छता करायची आहे. यानंतर देव स्वच्छ केल्यानंतर देवांना दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचे आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. या कापुरासोबतच आपण 2 लवंगा, वेलची, एक वेलची, एक दालचिनी तुकडा आणि एक तमालपत्र तसेच गाईची गौरी ही जाळायची आहे आणि याचा धूर घरभर आपल्याला पसरवून ही धूप आरती तुम्हाला आपल्या घरातून मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती नेऊन ठेवायची आहे. या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचे नाहीये. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन आपल्याला खायची नाहीये किंवा त्यांचे अन्न खायचे नाहीये. बाहेरचे खाणे शक्यतो टाळायचेच. या दिवशी आपल्याला घराची नजर काढायची आहे. मीठ मोहरीने काढू शकता किंवा नारळाचा उतारा करून काढू शकता किंवा तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ती नजर काढू शकता. त्याच दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे आपल्याला पितृदोषाचा व शनिदेवाचा त्रास होत नाही. तुळशी मातेला देखील 11 प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जाप करावा. अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ किंवा भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात. स्वयंपाकघरातील पिण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते, म्हणून पितृशांतीसाठी हा दिवा आपण एक तरी लावावाच. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील आपण काळे तीळ टाकून दिवा लावू शकतो, तेही आपले पितरांचे स्थान असते. त्याचबरोबर देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ म्हणजेच हळद लावलेले तांदूळ ठेवून माता लक्ष्मीचा तुम्हाला जो मंत्र येतो तो मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळेला तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी, यामुळे आपल्याला घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ घालू शकता. तसेच पक्ष्यांना धान्य खाऊ घाला. गाईला एक चपाती बरोबर गुळाचा खडा खाऊ घाला. यामुळे आपल्या घरात धनाची कधी कमतरता भासणार नाही, कमी पडणार नाही व आपल्या संपत्तीमध्ये वाढही अवश्य होते. महादेवांना अभिषेक घालून बेलपत्र, शमीचे पाने अर्पण करावीत, कन्हेरीचे फूल अर्पण करावे. यामुळे जीवनातील समस्या दूर होतात. तसेच शिवपिंडीवर तीळ अर्पण केल्याने आपले पितर शांत होतात, पितृदोषही नष्ट होतो. कामामध्ये सतत अडचणी येत असतील, कामात सतत अडकलेली कामं असतील, तसेच देवांना दूध साखरेचे नैवेद्य दाखवून हे आपले काम अवश्य सोडवू शकतो किंवा आपल्या येणाऱ्या अडचणी दूर होतात. रात्री झोपण्यापूर्वी 108 वेळेला महामृत्युंजय मंत्राचा पाठ करावा. या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीयेत. या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नये, कोणत्याही कामाची सुरुवात करू नये, शुभ कामाची सुरुवात करू नये. नवे कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे टाळावे. घरात शांतता, कलह, वादविवाद करणं टाळावं. आर्थिक व्यवहार असेल किंवा आर्थिक व्यवहाराचे काही व्यवसाय असेल तर तोही करू नये. अशी ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.